दोधेश्वर परिसरातील डोंगराला आग, वन विभाग व नागरिकांच्या अथक परिश्रमातून आग आटोक्यात. आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास बागलाण तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या श्री क्षेत्र दोधेश्वरच्या घाट परिसरातील डोंगराला 4 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली होती. सदरील आगीची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत मिळेल त्या साधनांनी जीवाची पर्वा न करता आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. आगीची माहिती निसर्ग मित्र राकेश घोडे यांना समजताच त्यांनी दूरध्वनीवरून वन विभागाला घटनेची माहिती कळवली व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना आग विझवण्यासाठी बोलवत मदतीचं आवाहन केलं. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांनी आपल्या कर्मचारी वर्गाला आग विझवण्यासाठी उपलब्ध असलेल्या फॉग मशीन घेऊन घटनास्थळी रवाना केले. नागरिक व वन विभागाच्या संयुक्त प्रयत्नातून 2 तासात आगीवर नियंत्रण मिळवता आले. वेळीच जर आगीवर नियंत्रण मिळवता आलं नसतं तर या जंगल परिसरात वास्तव्य असलेल्या वन्यजीवांना या आगीच्या भक्ष्यस्थानी पडावं लागलं असतं. त्याच्याबरोबर मोठ्या कष्टानं जगवलेली वनसंपदा आगीच्या भक्ष्यस्थानी पडून नष्ट झाली असती. आगीचे निश्चित कारण समजू शकलं नाही. या घटनेचा पुढील तपास वन विभागाकडून करण्यात येत आहे. आग विझवण्यासाठी दोधेश्वर ट्रस्टचे महंत व कर्मचारी निसर्गमित्र राकेश घोडे, गोटीराम पवार, राहुल नाडेकर, मनोहर खेताडे, पिंटू बेंडवाले व नागरिक वन कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी भगवान पवार, सटाणा.